भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत वाणी यांचा भाजप व अपक्ष अशा दोन्ही मार्गांनी उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत वाणी यांनी आज भाजप उमेदवारीसह अपक्ष म्हणूनही अर्ज दाखल केला असून त्यांचा निर्णय मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. 44 वर्ष सातत्याने पक्षाची निष्ठा राखत त्यांनी भाजपच्या पडत्या काळातही संघटन मजबूत करण्यासाठी महत्त्वाची कामे केली. 2017मध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी न मिळाल्यानंतरही यावेळी पक्ष न्याय देईल असा त्यांचा विश्वास आहे. पक्ष माझा सन्मान करेल, असे त्यांनी सांगितले. मात्र तिकिटाबाबत अनिश्चितता असल्याने त्यांनी अपक्ष पर्यायही खुला ठेवला आहे. आता भाजपश्रेष्ठी कोणती भूमिका घेणार आणि डॉक्टर वाणींची नाराजी कशी दूर करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यांच्या दुहेरी उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात उत्सुकता वाढली आहे.
मी डॉक्टर शशिकांत वाणी, भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य. गेल्या 1983पासून तब्बल 43 वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम करत आहे. या nandurbar जिल्ह्यात तळोदे तालुक्यात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीला कोणी उभं राहत नव्हतं, अशा परिस्थितीत काँग्रेस अतिशय प्रबळ होती. त्यांचे आमदार, खासदार, जिल्हा, राज्य, देश अशा सगळ्या ठिकाणी ते प्रस्थापित होते आणि आम्हाला कधी वाटलं नव्हतं की भारतीय जनता पक्षाच्या कधी आमचे आमदार निवडेल, खासदार निवडेल, मुख्यमंत्री होतील, पंतप्रधान होतील, असं कधी वाटलं नव्हतं, स्वप्नातही आम्ही पाहिलं नव्हतं. अशाच्या संघर्षाच्या काळात मी काँग्रेसच्या विरोधातून प्रत्येक निवडणुकीत, मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची असो, विधानसभा, लोकसभा असो, पक्षाच्या पाठीमागे प्रखरपणे उभा राहिलो आणि विरोधकांशी चार हात करण्याची नेहमी तयारी ठेवलेली. प्रस्थापित म्हणजे सरबसिंग नाईक असतील, माणिकराव गावित असतील, तब्बल चंद्रकांत रघुवंशी, भटसिंग रघुवंशी असतील, असे एकदम मातबर लोकांच्या विरोधातून या भारतीय जनता पक्षासाठी मी प्रत्येक निवडणुकीत माहिती असून सुद्धा पडणार आहे, पराभव होणार आहे, तरी सुद्धा मी भारतीय जनता पक्षाचं कमळचिन्ह जिवंत राहावं यासाठी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्याच पैसे किती खर्च झाला तो व्यक्तिगत खर्च होत होता, तरी सुद्धा मी निवडणुका लढलेल्या आहेत. गेल्या 2017च्या निवडणुकीत सुद्धा मी भारतीय जनता पक्षाकडून मागणी केली होती, त्यावेळी सुद्धा मला डावलून माननीय अजय भैया यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, ती सुद्धा मी स्वीकारली, मोठ्या मनाने स्वीकारून भारतीय जनता पक्षाचे काम करत होतो. आणि आता अतिशय चांगली परिस्थिती, अनुकूल वातावरण असताना मी भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागितली. मला खात्री इथले स्थानिक आमदार माननीय राजेदादा पाडवी असतील, महामंत्री विजयभाऊ चौधरी असतील, जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळी असतील, मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, मला हे सगळेजण न्याय देतील आणि या आशेपोटी आज मी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरत आहे. मला न्याय मिळेल आणि त्यांच्याकडून न्याय मिळेल आणि जनतेकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो.